जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या म्हणण्यानुसार स्वतंत्र मतदारसंघ कायम राहिला असता तर आज भारतातील मागासवर्गीय समाजाचं राजकीय, सामाजिक आणि आर्थिक चित्र किती वेगळं असतं? हा प्रश्न आजही इतिहासाच्या पानांतून आपल्याला विचारतो. मंडळी, मी rajendra zende आणि तुम्ही पाहतात थेट वार्ता. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची स्वतंत्र मतदारसंघाची मागणी आणि त्याचा भारताच्या लोकशाहीवर परिणाम या विषयावर. ब्रिटिश काळात भारतात सर्वसामान्यांना मतदानाचा हक्क नव्हता. जात, धर्म, जमीन आणि उत्पन्न या आधारेच मतदार ठरवले जायचे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं, जर राजकीय सत्ता मिळाली नाही तर समाजाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य मिळणार नाही. म्हणूनच त्यांनी मागणी केली, तात्कालीन अस्पृश्य म्हणजे आजच्या शेड्यूल कास्ट समाजाला स्वतंत्र मतदारसंघ द्या, म्हणजे या समाजातील लोक आपल्याच उमेदवारांना मतदान करतील आणि त्या उमेदवारांना केवळ शेड्यूल कास्ट मतदारांनीच निवडून देता येईल. एकोणीसशे बत्तीस साली लंडनमध्ये झालेल्या गोलमेज परिषदेत ब्रिटिश सरकारने ही मागणी मान्य केली. आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली तात्कालीन अस्पृश्य समाजाला स्वतंत्र मतदारसंघाची मान्यता मिळाली होती. हा निर्णय म्हणजे समाजासाठी ऐतिहासिक विजय होता. पहिल्यांदाच अस्पृश्य समाजाला स्वतंत्र राजकीय ओळख मिळणार होती. पण पण हा निर्णय महात्मा गांधींना मंजूर नव्हता. त्यांनी याच कारणावरून येरवडा जेलमध्ये आमरण उपोषण सुरू केलं. देशभरात तणाव निर्माण झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठ्या संकटात सापडले. चित्र स्पष्ट दिसत होतं, जर गांधींचा मृत्यू झाला तर अस्पृश्य समाजावर हल्ले होतील आणि समाजच राहिला नाही तर हक्कांचं करायचं काय? हा नैतिक दबाव मोठा होता. बाबासाहेबांना आपला समाज सुरक्षित ठेवायचा होता, म्हणूनच त्यांनी दोन पावलं मागे घेतली आणि पुणे करार झाला. त्या करारानुसार स्वतंत्र मतदारसंघ रद्द करण्यात आला आणि त्याऐवजी संयुक्त मतदारसंघ तयार झाला. अस्पृश्य उमेदवारांना राखीव जागा दिल्या गेल्या, पण त्यांना निवडण्यासाठी सर्व समाज मतदान करणार होता. दहा वर्षासाठी हे राजकीय आरक्षण दिलं गेलं. फक्त दहा वर्षांसाठी दिलेलं हे राजकीय आरक्षण आज इतकी वर्ष झाली तरी देखील वाढवलं गेलं आहे, पण या आरक्षणाचं स्वरूप मात्र बदललं नाही. आज राखीव मतदारसंघातून निवडून येणारे प्रतिनिधी सवर्ण मतदारांच्या मतांवर अवलंबून असतात, म्हणूनच ते समाजाच्या प्रश्नांवर निर्भीडपणे बोलू शकत नाहीत. कल्पना करा, जर आज स्वतंत्र मतदारसंघ असता तर मागासवर्गीय समाजाला आपल्या आवडीनुसार आपले नेते निवडण्याचा पूर्ण अधिकार असता. अशा वेळी निवडून गेलेले प्रतिनिधींनी समाजाच्या वास्तव समस्या, शिक्षण, बेरोजगारी, अत्याचार, सामाजिक न्याय या मुद्द्यांवर निर्भयपणे आवाज उठवले असते आणि परिणामी खऱ्या अर्थाने राजकीय स्वायत्तता आणि समाजाचा सर्वांगीण विकास झाला असता. डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते, राजकीय सत्ता ही समाजाच्या उन्नतीचं सर्वोच्च साधन आहे. आज तोच विचार पुन्हा आठवण्याची गरज आहे. फक्त आरक्षण मिळणं नाही, तर समाजाचा आवाज संसदेत पोहोचवणं हेच खऱ्या अर्थाने आंबेडकरांचं स्वप्न होतं. हा होता आजचा खास रिपोर्ट, स्वतंत्र मतदारसंघ आणि हरवलेली राजकीय स्वायत्तता. मी rajendra zende, पाहत रहा thet varta. धन्यवाद.